मला राज साहेबांनी सोडलेलाच आहे. जिथं जिथं मराठी माणसावरती, सर्वसामान्यावरती अन्याय होईल तिथं मी लाथ घालणार, मग ते कोणी असू द्या. मुली खाडे ही माझीच नगरसेविका आहे ना, मग दोन नगरसेवक असताना माझ्या हातात मराठी माणसावरती अन्याय होईल का? हे खूप मोठं षडयंत्र रचलं होतं माझ्या बाबतीत बी. हे तोडण्यासाठी ऑफर बी केली होती की आपल्याला, ते नाकारलेलं आहे ना. आपण चांगली लोक आहेत, पण समाजामध्ये वाईटही लोक आहेत. जोपर्यंत Maruti Dalvi या विधानसभेमध्ये आहे तोपर्यंत मराठी माणसावरती अन्याय होणं शक्य नाही आता, कारण मराठी माणसाचा आवाज हा Maruti Dalvi, राज साहेबांचा आवाज Maruti Dalvi आणि उद्धव साहेबांचा आवाज सध्या Maruti Dalvi. त्यामुळे मी असत्यावेळी अशा गोष्टी घडणार आहेत. तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच वेळा मलाही ऑफर आलेले आहेत, ट्विटरच्या थ्रूनी मला मेसेज दिलेले आहेत, ऑफर दिले, ते सगळ्यांना माहिती आहे ना, मी ती नाकारलेली आहे. आणि कुठलाही अधिकारी मी इथं असताना असं हिंमत करणार नाही. त्यांना मारुती दळवीची काय ताकद आहे ते त्याला चांगली कल्पना आहे. मी हा विषय अनेक वेळा घेतलेला आहे आणि मी त्याला प्रचंड विरोध केलेला आहे. तुम्हाला मॅडम सांगतो की वरली विधानसभेमध्ये Maruti Dalvi आहे तोपर्यंत हे कोणाच्या बापाला मी शौचालय हटवून देणार नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
तर जसं की आधी आपण ह्या विषयावरती हात टाकला होता, ते म्हणजे इकडचं जे पब्लिक टॉयलेट आहे, शौचालय आहे मॅरेथॉन जवळचं, आपण जसं की दिलेर रोडकडे आधीही बघितलं होतं, अगदी आपण इकडे रिपोर्ट बनवला होता की काही बिल्डर्सने इकडे पैसे देण्याचा दावा केलेला आहे आणि पैसे देऊन इकडचे जे तुम्ही बघत आहात जे वॉशरूम आहे, जे BMCचं वॉशरूम आहे, जे मनसेचे शाखा प्रमुख आहेत Maruti Dalvi साहेब, त्यांना आपण विचारूया की नक्की हा म्हणजे नक्की हा काय मसला आहे आणि याच्या मागे नक्की कोणाचा हात आहे असं म्हणण्यात आलेलं आहे आणि इकडे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी ती कंप्लेंट केलेली आहे. तर काय आहे याच्यावरती, म्हणजे हे नक्की काय असं प्रकरण आहे जे तुमच्या नजरेत समोर आलेलं आहे?
काय मुळात तसं पाहिलं तरी 2004 ला या बांधकामाला सुरुवात झाली आणि 2012-13च्या दरम्यान हे शौचालय हटवण्याचं प्लॅन झालं होतं. त्यावेळी मला वाटतं वॉर्ड ऑफिसर पै साहेब होते, परंतु आम्ही स्थानिक लोकांनी प्रचंड विरोध केला. त्यावेळी तो वार्ड म्हणजे 194 होता. त्यांनी पत्रव्यवहार केला होता. संजय जामदार साहेबांनी ते उपाध्यक्ष, त्यांनी विरोध केला. हे शौचालय हटवण्याचं प्लॅन वगैरे काय असं चाललेलं आहे का, मला बातमी आलेली. मी संबंधित अधिकारी लवकेश या डिपार्टमेंटचे आहेत, त्यांना फोन केला, बोललो साहेब असं काय तुमच्याकडे पत्र वगैरे आलेलं आहे का? तर त्यांनी सांगितलं असा काही प्रकार नाही आणि तुमचं पत्र आमच्याकडे आहे बोलले, तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. परंतु हे अनेक वेळा प्रयत्न झालेले आहेत.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
सांगण्यात आलं की इथे 15 वर्ष झालं हे प्रकरण चालू आहे आणि अजूनही हे चालू आहे. म्हणजे आधी आम्ही जसे आलो होतो इथे आणि आधी असं सांगण्यात आलं होतं, इकडेच जे आजोबा बसले होते त्यांनीच आम्हाला सांगितलं की 15 वर्ष झालं दळवी साहेब पण आहेत इकडे आणि आता तेही इकडे भांडत होते की हे शौचालय हटवण्यात नाही येणार आमच्याकडून. आणि त्याच्या आधीही
आणि आपण पाहिलं असेल की समोर शौचालय बघा त्यांनी बांधून ठेवलेले आहे. मुळात असं पाहिलं तर वरळी विधानसभेमध्ये अनेक शौचालय हटवले गेलेले आहेत. वरळी विधानसभेमध्ये बरेच असे शौचालय काही लोकांनी हटवलेले आहेत आणि त्याच्याकडून बिल्डर लोकांकडून पैसे खाल्लेले आहेत. हे मुंबई महानगरपालिकेमध्ये RTI मध्ये मागवा, तुम्हाला पुरावे मिळतील. पण हे चुकीचं आहे. राजकारणामध्ये तुम्ही काम करत असताना शौचालय तरी सोडत जा. शौचालयावरती बी तुम्हाला डल्ला मारावा लागतो, पैसे खावे लागतात. मग तुम्ही राजकारण यासाठी करत असता का? मी हा विषय अनेक वेळा घेतलेला आहे आणि मी त्याला प्रचंड विरोध केलेला आहे. तुम्हाला मॅडम सांगतो की वरळी विधानसभेमध्ये Maruti Dalvi आहे तोपर्यंत हे कोणाच्या बापाला मी शौचालय हटवून देणार नाही.
असं म्हणण्यात आलंय की इकडचे जे लोक आहेत ते सांगतायत की आधी काही इकडचे लोकांमध्ये त्यांनी बिल्डरने इकडच्यांना पैसे देतो आणि हे शौचालय जे तुम्ही समोर बनवताय ते आमच्या बिल्डिंगला शोभेचं नाहीये, तर ही शोभा वाढवावी असं वाटतंय मुंबईकरांनी की ही जी आपली सोय असते ती गैरसोय व्हावी असं वाटतंय तुम्हाला?
या विभागामध्ये आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र आम्ही काम करतोय. हा दोन्ही विभागामध्ये माझे 2 नगरसेवक आहेत आणि तुम्हाला कल्पना असेलच की सर्वसामान्य मराठी माणसावरती अन्याय होतो तर Maruti Dalvi रस्त्यावरती उतरत असतो. त्यावेळी कुठल्या पक्षाची सत्ता आहे, कुठल्या पक्षाचे नगरसेवक आहेत आता मी विचार करणार नाही. मला राजसाहेबांनी सोडलेलाच आहे. जिथं जिथं मराठी माणसावरती सर्वसामान्यावरती अन्याय होईल तिथं मी लाथ घालणार, मध्ये कोणी असू द्या. त्यावेळी मी असत्यावेळी अशा गोष्टी घडणार आहेत.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच वेळा मलाही ऑफर आलेले आहेत, थ्रोनी मला मेसेज दिलेले आहेत, ऑफर दिले, ते सगळ्यांना माहिती आहे ना, मी ती नाकारलेली आहे. ज्यावेळी सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करत असतो समाजासाठी, तर समाजाला काय हवं याचा आपण पहिलं बघितलं पाहिजे. समाजाचं हित जोपासायचं असेल. मग राजकारण का पैशासाठीच करायचं असतं का? सार्वजनिक शौचालय विकून पैसे तुम्ही कमवता, पोट भरताय, बरोबर नाही. आणि कुठलाही अधिकारी मी इथं असताना असं हिंमत करणार नाही. त्यांना मारुती दळवीची काय ताकद आहे ते त्याला चांगली कल्पना आहे.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली, पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तुमच्यासारखे समाजकार्य आहे जे अजूनही सामान्य माणसासाठी झटतायत, अजूनही सामान्य माणसांसाठी उभे राहतात, पण मराठी माणसाला हे लाच देऊन मागे करणं आणि समाजकार्य करणाऱ्यांना असे पैशाचं लाच देणं की आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ, तुम्ही हे कार्य करून दाखवा, तर हे कितपत वाईट आहे आणि हे कितपत लज्जास्पद आहे तुमच्या नजरेत?
नाही नाही मॅडम, महत्वाचं असं आहे की अनेक पक्षामध्ये वाईट लोक आहेत, तशी चांगली लोक आहेत ना. या विभागामध्ये सुनील शिंदे सारखा चांगला माणूस आहे, संजय भाई आमदार आमच्या पक्षाचे उपाध्यक्ष, त्यांनी मला सपोर्ट दिला ना, आम्ही विरोध केला त्यावेळी. तुम्हाला कल्पना नसेल की मी केवढा संघर्ष विरोध केलेला आहे. हे खूप मोठं षडयंत्र रचलं होतं माझ्या बाबतीत बी, हे तोडण्यासाठी ऑफर बी केली होती की आपल्याला, ते नाकारलेलं आहे ना. आपण चांगली लोक आहेत, पण समाजामध्ये वाईटही लोक आहेत. हे सर्व पक्षांमध्ये जशी चांगली लोक आहेत तशी वाईटही लोक आहेत ना. त्यांनी वरळी विधानसभेचे अनेक शौचालय विकून खाल्ले ना.
जसं की तुम्ही सांगितलं की तुम्हाला ही ऑफर आली, तर किती प्रमाणे ती ऑफर आली, म्हणजे कितीची ऑफर आली असं तुम्ही सांगा?
नाही, कसं आहे माहिती का, तो जुना विषय झालेला आहे आणि त्यावेळी माझ्या समोर तो विषय आला होता आणि माझ्या पक्षाच्याही लोकांना माहिती आहे, संजय भाई जामदारांना माहिती आहे, राजसाहेबांना माहिती आहे, बाळा नांदगावकर आणि त्या सर्व माझ्या नेते मंडळांना माहिती आहे ना, मारुती दळवीला ऑफर दिली तर मारुती दळवी असा चेला आहे आमचा, तो लेचर नाही ना की कुठे ऑफर.
एक एक किलोमीटरच्या अंतरावर म्हणायला गेलं वरळी विधानसभामध्ये टॉयलेटच वाचलेले नाहीयेत, हडप केलेले आहेत. म्हणजे पुनर्विकासाच्या नावाखाली ना IT park आलेत, पण माणसांची गैरसोय एवढी वाढली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि कोण आहेत ती लोक जी ह्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा देतात?
नाही, आपण पत्रकार आहात, आपण RTI खाली मागून घ्या ना अधिकारी त्यावेळी कोण होते, ऐकलं का?
2012 पासून कोण अधिकारी होते ते तुम्हाला माहिती. माझ्यापर्यंत हा विषय होता, त्या विभागात आम्ही शाखा प्रमुख होतो. मी त्या शौचालय वाचवलेले आणि आपल्याला कल्पना असेल, नागरिकांनी मी तुम्हाला सांगत असेल, जोपर्यंत Maruti Dalvi या ठिकाणी बसलेले तोपर्यंत ते शौचालय कोणी हलवू शकत नाही. आणि अशी कुठलीही शक्ती नाही की मराठी माणसाच्या उरावरती बसून स्वतःची बिल्डिंग कोण उभं करू शकणार नाही. आमचा प्रकट प्रत्येक वेळी त्याला विरोध झालेला आहे आणि लास्ट पर्यंत विरोध होणार. तुमच्या माध्यमातून लोकांना कळवा की जोपर्यंत इथे आम्ही आहोत तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेबांचा शिलेदार Maruti Dalvi वरळी विधानसभेमध्ये, तर वरळी विधानसभेमध्ये शौचालय आता जाणार नाहीत, राहणार, वाढणार.
पण बाजूचे गाळेच हटल्यानंतर ते एक शौचालयासाठी तुम्ही किती लढाल आणि कसा लढा देणार?
मुळात जो तुम्ही गाळ्यांचा प्रश्न स्टॉलचा उपस्थित केलेला आहे, ती मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यातील ते गाळे आहेत आणि बहुसंख्य मराठी माणसांचे. हे गाळ्यांचं ज्यावेळी हटवल्या जातील, परंतु असा कुठलाही प्रस्ताव नाही ऐकलं. आणि जर ते हटवायचे असतील तर तिथल्या माणसांना, तिथल्या मराठी माणसांना आम्ही न्याय देणार आहोत. आणि आम्ही असत्यावेळी असं कोणी गाळे हटवू शकत नाहीत. आणि तुम्हाला सांगितलं ना की शौचालय हटवू शकत नाहीत. मी ट्रॅफिक कंट्रोलशी आणि गार्डन डिपार्टमेंटशी बोलून त्या विभागातील एक नियोजन पद्धतीचं आपण काम चालू केलेलं आहे. तो समोरची जी फुटपाथ आहे तो परिसर एकदम योग्य पद्धतीने करण्याचं आपण काम चालू केलेलं आहे. आणि एक आपल्या लक्षात आलेलं की या विभागातील समस्या काय, त्या पद्धतीचं माझ्याकडे आता 2 नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकच्या माध्यमातून हे काम करणार आहोत. आणि या विभागामध्ये आपल्याला बोललो की आदित्य साहेब आहेत आमदार, सुनील शिंदे आहेत, आमच्या पक्षाचे उपाध्यक्ष संजय भाई आमदार आहेत, सचिन भाऊ अहिर आहेत, ही सगळी मंडळी आहेत. आता किशोरी पेडणेकर आहेत, आपल्याला कल्पना असेल, अमोली खाडे ही माझीच नगरसेविका आहे ना. मग 2 नगरसेवक असताना माझ्या हातात मराठी माणसावरती अन्याय होईल का? आणि Maruti Dalvi सारखा घेऊ शकत नाही. मॅडम तुम्हाला सांगितलं ना की मला राजसाहेबांनी ह्याचसाठीच तिथं ठेवलेलं आहे. ज्या ज्यावेळी मराठी माणसावरती अन्याय होईल ना, आता वरळी विधानसभेमध्ये हे परत असं होणार नाही. तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ द्या.
वरळी विधानसभेमध्ये आता तुम्ही जसं बोललात की तुम्ही तर खरंच पाठीशी आहातच नागरिकांच्या आणि आधीपासून समाजकार्य तुम्ही करत आलेले आहात, तर आता निवडणूक नुकत्याच झाल्या आणि आता आपापले नगरसेवक निवडून आले, जशा तुमच्या वर्षात ज्या तुमच्या नगरसेविका आहेत खरंच माणसांना न्याय मिळवून देतील का?
नाही नाही, आता पहिलं तर मॅडम तसं पाहिलं तर पूर्ण नगरसेवक आमचेच आहेत ना, इथीचे आमचे नगरसेवक आहेत ना. आणि मराठी माणसावर तर मुळीच अन्याय सहन केला जाणार नाही. कुठलाही डेव्हलपर असू दे, आम्हाला विकासाला विरोध नाही, तर विकासाच्या पाठीकडे जी तुमची लुडबुड चालते ना, अन्याय करण्याची भूमिका असेल त्याला विरोध असणार आहे. तुम्ही प्रत्येक मराठी माणसाला न्याय देऊन चालला पाहिजे आणि मी वरळी विधानसभेमध्ये प्रत्येकावरती माझं लक्ष असणार आहे आणि मी तसं प्रत्येक वेळी उद्धव साहेबांना आणि राज साहेबांना कळवणार आहे.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली 22 वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
मला एक लास्ट शेवटचा एकच आहे की तुमच्या स्टाईलने नागरिकांना सांगा की इकडचे जे म्हणजे वरळी विधानसभेवरती तुमचा हात तर आहेच आणि कायम असणार आहे, तर इकडे जो कोणी येईल पुढे जाऊन जे शौचालय हडप करतायत किंवा जातायत तर त्यांच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे हे नागरिकांना सांगा तुमच्या भाषेत.
नाही नाही, नागरिकांना मला विनंती आहे नागरिकांना की पहिले काय झालं मला माहिती नाही, परंतु Maruti Dalvi या विधानसभेमध्ये आहे तोपर्यंत मराठी माणसावरती अन्याय होणं शक्य नाही आता. कारण मराठी माणसाचा आवाज हा Maruti Dalvi, राज साहेबांचा आवाज Maruti Dalvi आणि उद्धव साहेबांचा आवाज सध्या Maruti Dalvi. माझा आवाज, माझी भूमिका आणि माझं योगदान पूर्णपणे माझ्या पक्षासाठी.
इकडच्या नागरिकांसाठी उभे आहेत. आणि जसं की इकडे जे बिल्डर होते त्यांनी आधी दावा केला होता की इकडचं शौचालय किंवा आजूबाजूचे जे गाळे आहेत ते त्यांना शोभेचे नाही आहेत आणि म्हणून ते पैसे देऊन हटवणार आहेत. पण खरं तर अशा नेत्याचा आणि अशा माणसाचा या वरळी विधानसभेवरती हात असणं हे खरंच खूप महत्वाचं आहे. जसं की आपण Maruti Dalvi साहेबांनाच बघितलं की त्यांनी आधीही त्यांच्याकडे ते प्रस्ताव आले होते की आम्ही तुम्हाला पैसे देतो पण आमच्या बरोबर सहकार्य करा आणि हे टॉयलेट खरं तर उकडून लावा इकडून, पण त्यांनी ते डावललं. कारण पहिला त्यांनी त्यांचा सामान्य माणूस बघितला, सामान्य नागरिक. आणि माझ्या उजव्या बाजूला आहे ते लोअर परळ स्टेशन आहे आणि मध्ये जो जाणारा ब्रिज आहे, एकंदरीत 5 लाख लोक इकडून येणारी जाणारी आहेत, इकडचे रहिवासी आहेत, चाळी आहेत, बिल्डिंग आहेत. काही चाळींमध्ये शौचालय नाही आहेत म्हणून एक कॉमन टॉयलेट आहे ते इकडे सगळ्यांच्या सोयीसाठी बनलेलं आहे. तर Maruti Dalvi साहेबांसारखे असे लोक अजूनही हयात आहेत जे सामान्य नागरिकांना त्यांचा न्याय बरोबर देत आहेत. आपल्याला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कारण Maruti Dalvi साहेब जसे लोकांसाठी कामं करत आहेत तसे त्यांचा तर हात आहेच, पण सामान्य माणसांनी आवाज कितपत उठवला पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा. मी Akshata Kawale, video journalist Tanushree Sanas.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.